नाही होतच त्याला धरायला लावावं सर.
बसा बसा तुम्ही बसा.
अयो, लागलं की त्यांच्या बापांना काहीच लेकरामध्ये ठेवलं नव्हतं.
हे कसं कळालं तिथलं कशी माहिती मिळाली ते?
रोहीपिंपळगाव येथील 6 वर्षीय बेपत्ता चिमुकलीची हत्या, मुदखेड उमरी रस्त्यावर आढळला मृतदेह, श्वान पथकासह फॉरेन्सिक लॅबकडूनही तपासणी. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील रोहीपिंपळगाव येथून रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास एक 6 वर्षीय चिमुकली बेपत्ता झाली होती. ती हरवल्याबाबतची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. ही चिमुकली कुठे सापडल्यास तिची माहिती कळवण्याचे आवाहन सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आले होते. जवळपास 18 तासांनी त्या बेपत्ता चिमुकलीचा मृतदेह उमरी रोडवर आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. रोहीपिंपळगाव येथील 6 वर्षीय चिमुकली रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी हरवली होती. तब्बल 18 तासानंतर तिचा मृतदेह सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी सकाळी मुदखेड उमरी रस्त्यावरील नाल्यालगत झुडपात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. श्वान पथकासह फॉरेन्सिक लॅबच्या तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट दिली असून या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. घटनास्थळी भोकरचे अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायक यांनी भेट दिली असून पोलीस निरीक्षक वसंत सप्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे कांबळे आदींना सूचना दिल्या आहे. श्वान पथकाच्या मदतीने शोध घेण्यात आला असून फॉरेन्सिक लॅबच्या तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट दिली. चिमुकलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नांदेड येथील शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. रविवारी दुपारच्या सुमारास सदर 6 वर्षीय चिमुकली बोरं खाण्यासाठी म्हणून बाहेर पडली आणि त्याचवेळी दोघा जणांनी दुचाकीवरून तिला पळवून नेले असल्याची चर्चा दिवसभर सुरू होती. या प्रकरणामुळे सर्वत्र खळबळ उडाली असून चिमुकलीची हत्या करणाऱ्या नराधमांना अटक करण्याची मागणी केली जात आहे. 6 वर्षीय चिमुकलीचा खून झाल्यामुळे रोहीपिंपळगाव येथील ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. मृतक चिमुकलीच्या आईने आरोपी नराधमांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
पण 6 वर्षाचं लेकरून आमचं तर खतम करणं म्हणजे आणि काय बघायचं आम्ही, कुठं काय शोधायचं, आता पोट काय भरायचं, लेकरं शेताला काय करायचं, शाळेत कसे वाटलं व्हायचे.
आणि आम्ही रोज रोज मोलकार माणसं काम करणारे.
आमच्या रोहीपिंपळगावचे 2-2 किलोमीटर शेतानं घरात, ते लेकरं शेतानं घरात शाळेत कसे यायचे, आम्ही वाचाव कसा त्याच्यावर, आमची परिस्थिती त्याच्यावर.
रोज चालून जातात. सर, वसंतवाडी मुली मुलं पायाने येत असतात शाळेला, त्यांचं कसं मग?
वसंतवाडी शंकरनगर.
शिंदे, माझी 7 वर्षाची मुलगी होती प्रिया निरंजन शिंदे. तिने शाळेच्या तिथे खेळायला गेली होती. त्या पानपट्टीच्या तिथून कोणा नेलं की लेकराला माझ्या येळ येऊ नये तशी माझ्या लेकरावर येळ आणली त्यांनी.
मला बोलायला सुद्धा येईना गेले. असं दुसऱ्यावर तरी घडू नये, दुसऱ्या कोण्या लेकरांवर. त्या नराधमाला शोधून काढावं सर. काय सांगू तुम्हाला, कधीच तिनं माळाच्या बाहेर कोणाच पशी गेली नाही. कसं तिला भुलून नेलं की तिथून खाली.
तिच्यासोबत कोण होते लेकरं?
कोणी नव्हते. कोणी म्हणायला बोरं घ्यायला गेलती, पण तिनं बोराला गेली नाही, कुठेही गेली नाही. तिला माळाहून तिथूनच नेलं. त्या पानपट्टीपाशी आलते म्हणून दोन नवीन कोण माणसं होती की, त्या माणसांनी तिला भुलून नेलं तिथूनच. तसं कोणाच्याही लेकरावर होऊ देऊ नका. होईल तितकं तपास करा. आता काय माझं लेकरू परत तर येणार नाही, पण त्या नराधमाला हुडकून तरी शिक्षा द्या त्यांना.
डायरेक्ट फाशीच मग फाशीच दिली हे नाही इलाज.
आणि आमच्या गावच्या चौकात द्यायची.
यामध्ये त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.